आडवली ढोकळी प्रभागाचे माजी नगरसेवक कुणाल पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला वाढदिवसानिमित्त आडवली येथील कुणाल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली शिबिरात रक्तदाब मधुमेह इसीजी नेत्र तपासणी इत्यादी मोफत करण्यात आले त्याचबरोबर तपासणीनंतर नागरिकांना मोफत औषधे आणि अल्पदरात चष्मे चष्मेवाटप करण्यात आले राजाराम नगर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या शिबिराचा लाभ घेतला याशिवाय कुणाल पाटील तर्फे द्वारली येथील आई वृद्धाश्रम येथे अन्नदान करण्यात आले कुणाल पाटील यांचे बंधू अनिल पाटील आणि त्यांच्या मातोश्री शोभाताई पाटील यांनी स्वतः आपल्या हाताने वृद्धांना जेवण वाढलं या वृद्धाश्रमात सत्तर ते ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या वृद्ध महिला व पुरुष राहतात समाजसेवक अनिल पाटील आणि त्यांच्या मातोश्रीनी वृद्ध नागरिकांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली त्यांची सेवा केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले तसेच आश्रमातील वरिष्ठ नागरिकांनीही माजी नगरसेवक कुणाल पाटील यांना आशीर्वाद दिले या प्रसंगी प्रसन्न पाटील चैतन्य पाटील नकुल भोईर कपिल गोड आरोग्यसेवक महेश लासुरे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते नमस्कार मी महेश लासुरे आणि आज आजचा दिवस अत्यंत मोलाचा आणि सर्वांचा वर्षानुवर्ष लक्षात राहणारा दिवस सर्वांचे लाडके दादा श्री कुणालदादा दिनकरचर पाटील नगरसेवक स्थायी समिती सदस्य यांचा वाढदिवस आणि दरवर्षीप्रमाणे वाढदिवसानिमित्त अत्यंत छान छान कार्यक्रम आम्ही राबवतो महाआरोग्य शिबिर आमच्या वार्डमध्ये सर्वांची मोफत सेवा अल्पदरा सर्व चष्मे वाटप तपासणी आणि त्याचबरोबर गोरगरिबांना मदत वृद्धाश्रम आई वृद्धाश्रम द्वारली इथे श्री अनिल दादा कुणालांचे मोठे बंधू आई साहेब सर्व चेतन पाटील सर्व कार्यकर्ते मित्रमंडळ सर्वांची ते उपस्थिती आणि सत्तर ते ऐंशी वर्षाच्या वृद्ध माहुली आणि आमची पुरुष मंडळी ज्यांना सहारा नसतो जे आपल्या रुटीन जेवणाप्रमाणे काहीतरी एखादा कार्यक्रमातले का गोडधड जेवण मिळतं आणि आज ते दादांनी आणि संपूर्ण पाटील कुटुंबियांनी आई साहेबांनी त्यांना तो लाभ दिलेला आहे दरवर्षीप्रमाणे त्यांची सेवा घेतली आहे आणि वृद्धांचा दादांना खूप खूप आशीर्वाद वाढदिवसानिमित्त आणि सर्व कार्यकर्ते आम्ही सदैव दादांच्या सोबत आहोत दादांना पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आज कुणाल कुणालसेच्या वाढदिवसानिमित्त इथे वृद्ध आश्रमात वृद्ध आश्रमात आनंदानाचा कार्यक्रम झालेला आहे नेहमीप्रमाणे त्याबद्दल मान्य कुणाल शेठ यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि मान्य कुणाल सेठ यांना वाढदिवसाच्या से हार्दिक शुभेच्छा देतो द रिपोर्ट इंडियन टी न्यूज